मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो. प्रेग्नन्सी राहणं, डिलेवरी होणं, मेन्सेस येणं, वय वाढणं, फॅट होणं, ओबेसिटी होणं आणि डिलिव्हरीनंतर नॉर्मल प्रोसेस आहे हो. त्या ठिकाणी प्युबिक मसल्स आहेत, लिगामेंट्स आहेत, ते लूजून नॅचरली प्रसूती होते. पण निसर्गाने काय गिफ्ट दिलेलं आहे, तर त्याच प्रसूतीनंतर 2 ते 3 महिन्यामध्ये इन्व्होल्युशन होऊन युट्रस म्हणजे गर्भाशयाची पिशवी, त्याच्या मसल्स, पेल्विक मसल्स या सगळ्या स्मॉल होतात, कॉन्ट्रॅक्ट होतात आणि योनीचा भाग देखील त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट होतो. पण काही जणांमध्ये होत नाही. अशा वेळेला त्यांच्या पार्टनरला त्या ठिकाणी आस्वाद येत नाही क्रिया करण्यामध्ये किंवा यांना देखील जी पॉईंट बदलल्यामुळे त्या ठिकाणी एन्जॉयमेंट येत नाही. तर अशा वेळेला एकच सांगेन, किगल एक्झरसाईज. म्हणजे त्या ठिकाणी फिमेल्सना स्पेशली सांगतो, नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही काम करू नका, फिरू नका असं अजिबात नाही. किगल एक्झरसाईज करा, खालचा मूलबंध जो आहे त्याला टाईट करण्याचा प्रयत्न करा. ज्याला जसं जमतं, स्विमिंग आहे, वॉकिंग आहे, करा. त्या पलीकडे गेलं तर ओव्हरशॉट थेरपीसारख्या थेरपी आहेत, जे की इंजेक्ट केल्यानंतर आपण त्या ठिकाणी तो सलपेना कमी करू शकतो आणि नक्कीच त्यातनं तुम्ही दूर जाऊ शकता. आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात त्याची उत्तम माहिती दिली आहे.
यानंतर.